धाराशिवच्या भूम तालुक्यातील jejala आंबी पाटसांगवी हा जो रस्ता आहे, हा रस्ता गेल्या अनेक वर्षापासून या रस्त्याचं काम प्रलंबित आहे आणि कुठेतरी हा रस्ता करण्यासाठी जेजला ग्रामस्थ जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत. जर आपण पाहिले तर नगर धाराशिव रस्त्यावर जेजला ग्रामस्थांनी रास्ता रोको आंदोलन सुरू केलेले आहे. जवळपास अर्धा तासापासून हे रास्ता रोको आंदोलन जे आहे ते सुरू आहे. हा रस्ता नसल्यामुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे, ग्रामस्थांना त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे कुठेतरी आता हे ग्रामस्थ आक्रमक झाल्याचे पाहायला मिळत आहे. त्यामुळं या ठिकाणी रास्ता रोको सुरू आहे. हे सर्व ग्रामस्थ आपल्या सोबत आहेत. नेमकं काय त्यांची मागणी आहे जाणून घेणार आहोत. मला सांगा, काय प्रमुख मागणी आहे आज रास्ता रोको करताय?
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
रस्ता पाहिजे आम्हाला. रस्ता तात्काळ लगेच चालू झालाच पाहिजे. आणि ज्या वेळेस रस्ता चालू होईल, ज्यावेळेस काम चालू होईल, त्यावेळेस आम्ही रस्ता रोको बंद करू. आम्हाला दिसला पाहिजे, जेसीबी दिसल्या पाहिजे, तर रस्त्याचे खडी बिडी आणून पडली पाहिजे जागी जागची जागेला, आणि चालूच झालं पाहिजे, दिसलं पाहिजे, तरच उठणार आम्ही, नाहीतर नाही.
किती दिवसापासूनची प्रॉब्लेम आहे तुमची?
प्रॉब्लेम लय दिवसापासून आमचा 20 वर्ष झालं चालू आहे प्रॉब्लेम. हो.
काय अडचण येतात बरं नेमकं?
खड्डे तर रस्त्याला चालता येत नाही रस्त्याने कसल्याच. आमची मुलं शाळेत जातात, बस येत नाही आमच्या गावाला. हा,
रस्ता नसल्यामुळे बस येत नाही.
बस येत नाही आमच्या गावाला रस्त्यामुळे. एसटी येत नाही आमच्या इथले प्रवास. आमच्या लहान म्हाताऱ्या माणसाला गाडी चालवता येत नाही, त्यांना कशाने न्यायचं दवाखान्यात? गाड्या येत नाहीत आमच्या गावाला कसल्याच.
मावशी, काय अडचण येते नेमकं रस्ता नाही?
रस्ता नाही मग लेकरं शाळेत जात्यात, मग कसे जायची, आम्ही कसं जायचं दवाखान्याने, कसं करायचं? पण म्हाताऱ्या माणसाला कोण नेतंय का आता दवाखान्यात? मग त्याची सोय पाहिजे ना आपल्याला. हां.
आणखी काही इकडे या ठिकाणी ग्रामस्थ आहेत. मला सांगा, काय मागणी असणार आहे तुमची? ह्या रस्त्याचं मंजूर काम आहे का आणि काय नेमकं स्टेटस आहे सध्या?
ह्या रस्त्याचं काम सर्वतः मंजूर आहे, म्हणजे वर्क ऑर्डर झालेली आहे, टेंडर झालेले आहे, टेंडर ह्या वॉटरफ्रंट ह्या कंपनीने घेतलेला आहे. परंतु ह्या रस्त्याला एवढी अडचण आहे की म्हाताऱ्या लोकांना गाडीवरती जाता येत नाही. एसटीवाले सरळ सरळ एसटीचे सरळ सरळ एसटी डेपोचे सरळ सांगतात की तुमच्या रस्त्याला मुरुम तरी कमीत कमी टाकून घ्या, त्याशिवाय एसटी चालणार नाही. एसटी बळच कशी तरी आली एक दिवस तर दुसऱ्या दिवशी एसटीचा 100% घोटाळा झालेला असतो, एसटीचा पाटा तुटलेला असतो, एसटी बंद झालेली असते. त्यामुळे त्यांचीही चूक मानता येत नाही आणि मंजूर झालेला रस्ता होतही नाही, ही आमची सगळ्यात शोकांतिका आहे. आणि म्हणून आम्ही रस्ता रोकोला आवर्जून बसलो आहोत, कारण की विठ्ठल सुरवश हा उपोषण करता 3 दिवस झालं बसलेला आहे आणि तरीही प्रशासनाला त्याची जाग येत नाही. प्रशासनातील तहसीलचा वरिष्ठ अधिकारी सुद्धा तिथं आलेला नाही. साधे तलाठी लावून आमचं काम बघितलं जाते, म्हणजे त्यांना त्याची जाणीव नाही, जबाबदारीच नाही. त्याच्यामुळे आम्हाला रस्त्यावरती येऊन तीव्र आंदोलन करण्याची पाळी आली.
किती किलोमीटरचा रस्ता आहे?
सगळा रस्ता 14 किलोमीटरचा आहे.
काय सांगते प्रशासन मागणी केली होती?
प्रशासन म्हणतंय आत्ता होईल रस्ता, आम्ही 8 दिवसात करू, असं आम्हाला 6 महिने झाले रस्ता सांगतोय. आम्ही हे 6 महिने त्यांना मुदत दिली तेव्हा सुरू करायला ठीक आहे, 2 वर्षाची मुदत आहे, 6 महिने लागतील. 6 महिन्यात कमीत कमी नियमाप्रमाणे, त्यांच्या नियमाप्रमाणे कमीत कमी 20% रस्ता व्हायला पाहिजे होता. अहो साधा तो कॉन्ट्रॅक्टर फिरला सुद्धा नाही आमच्याकडे, कसल्याही पद्धतीने खडी टाकली नाही का कुठं काही केलं नाही.
आता काय भूमिका आहे मग?
आता जोपर्यंत रस्ता चालू होत नाही तोपर्यंत आम्ही उठणारच नाही.
आता आंदोलन करताय रस्त्यावर किती वेळ?
रस्ता रोको जोपर्यंत जो अधिकारी आहे तो अधिकारी आम्हाला येऊन लिखी देत नाही तोपर्यंत रस्त्यावरनं उठणार नाही.
की आपण जर पाहिले तर अगदी ग्रामस्थांच्या आक्रमक भावना आहेत. जोपर्यंत अधिकारी येऊन या ठिकाणी लेखी देत नाहीत तोपर्यंत रास्ता रोको आंदोलन आम्ही सुरूच ठेवू असा इशारा जो आहे तो या ग्रामस्थांनी दिलेला पाहायला मिळतोय. बालाजी सुरवसे, Saam TV, Jejala, Dharashiv.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.